सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ अजित घोरपडे यांचा गट एकवटलेला आहे. महायुतीचे घोरपडे सरकार विधान परिषदेवर आमदार असणार, सुरेश भाऊ खाडे यांचे जाहीर वक्तव्य. मिरज विधानसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ आज बेडग येथे जाहीर सभा माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली आणि यावेळी विधान परिषदमध्ये महायुतीकडून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार हे आमदार असणार असं सुरेश भाऊ खाडे यांनी जाहीर केलेलं आहे. महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांना माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी जाहीर पाठिंबा देऊन सक्रिय प्रचारात ते उतरलेले आहेत आणि ग्रामीण भागातील अजितराव घोरपडे सरकार समर्थकांनी आज या सभेला मोठी गर्दी केली होती. यावेळी आनंदा भोई समाज भाजपाचे भा तालुका प्रमुख काकासाहेब धामणे, अरुण राजमाने, राष्ट्रवादी अजितराव पवार गटाचे तालुका प्रमुख महादेव दबडे, बेडग सरपंच उमेश पाटील यांच्यासह सरकार समर्थक उपस्थित होते. घोरपडे सरकार हे विधान परिषदेचे आमदार असणार असं सुरेश भाऊ खाडे यांनी सभेत सांगितलं आहे.
मंत्रिमंडळापुढं किंवा होणाऱ्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पुढं आपल्या मतदारसंघाची बाजू मांडण्यासाठी मी कुठं कमी पडणार नाही. ते खाडेसाहेबांनी परवा एका भेटीत बघितलंय, त्यामुळं काही काळजी करायचं काही कारण नाही. पण तरीसुद्धा मी खाडेसाहेबांना माझ्यातर्फे सुद्धा एक विनंती करतो की या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांच्या मागणीप्रमाणे सगळं देण्याचं काम आपण दोघंही करूयात. त्यात कुठं काही शंका बाळगायचं कारण नाही आणि ते सगळं तुमचं समाधान निश्चितपणाने होईल. आता हे सगळं करत असताना जे राजकारण झालं त्याच्यात आपल्याला मदत करणाऱ्यांची काही अपेक्षा आहे. खाडेसाहेब हे भारतीय जनता पक्षाचे बीजेपीचे उमेदवार आहेत. बीजेपीच्या प्रमुखांनी सगळ्या शिष्टमंडळाच्या देखत जबाबदारीने सांगितलं की दोन तीन वेळा तुम्ही मदत केली आहे, आता या वेळेला आमचा उमेदवार निवडून आणा, जरा परिस्थिती बरी आहे परंतु निवडून येणं गरजेचं आहे. तो एक उमेदवार या स्पर्धेच्या राजकारणात आम्हाला निश्चितपणाने उपयोगाचा आहे आणि म्हणून तू ती जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा तुमच्या मतदारसंघाच्या ज्या अपेक्षा आहेत, आता तसं बघितलं तर माझ्या काही अपेक्षा नाहीत. माझ्या आयुष्यातलं आता राजकीय काम म्हणाल तर एकच राहिले, कारखाना उभा करणे.
आणि ते काम वेळेत पूर्ण करण्याची निश्चितपणाने मी ग्वाही देतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी, काही तर मला त्याच दिवशी संध्याकाळी दिल्लीतलं सुद्धा एक शिष्टमंडळ भेटलं, सहस्रबुद्धे होते, कुलकर्णी होते, त्यांनी ते सांगितलं की काही धोका आहे म्हणून नाही, पण तो एक सुरक्षितता म्हणून घोरपडे साहेब ती मिरजे सीट तेवढी निवडून आणा आणि दुसरी जबाबदारी तुम्ही तासगाव कवठेमहांकाळची तर घेतलेलीच आहे असं आम्हाला ऐकायला मिळालं. या दोन सीट निवडून आणा, तुमच्यासाठी स्वतंत्र कार्यक्षेत्र आम्ही निर्माण करून ठेवलेलं आहे. तुमच्या मतदारसंघाला सांगा, ही देणगी तुमच्यासाठी निश्चितपणाने मिळणार आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं विधानसभेत परत बोलायला तुम्हाला आणखीन एक आमदार नक्की मिळणार, यात कुठं शंका नाही.
Bureau report, S B N Marathi, Miraj.